हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला ताईंनो, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, राकेशने दूध आणलं, राकेश येऊन गेला. तर आता हे दूध मी गरम करण्यासाठी ठेवते आणि हे आहे साईडला गाईचं दूध, ते पण घेऊन आले मी. इथं गलीमध्येच बंदी लावलेली. हे गाईचं दूध हे अंशूला लागतं रात्री एक ग्लास पिण्यासाठी, गाईचं आहे. आणि हे आहे म्हशीचं दूध, हे चहाला लागतं आम्हाला रोज सकाळ संध्याकाळ. राकेशला कॉफीसाठी सुद्धा लागतं, तर त्यासाठी. तर चला आता मी आहे ना हे इकडं गरम करायला ठेवते. दोघं दूध दोघं शेगड्यांवरती गरम करायला ठेवलेले. बघा, हे इकडच्या साईडला ते तिकडच्या साईडला ठेवलेलं आहे. तर आता बघा, गॅसवर तर पटकनच दूध गरम होऊन गेलेलं आहे. आता हे पण दूध गरम झालेलं आहे. गॅस बंद करते. फॅन चालू आहे म्हणून आवाज येतोय. बघा, आता इथं नाश्त्याची तयारी केलेली आहे. हे पण दूध गरम झालं, ते तिकडं होतं आहे. तर हे नाही का मटकी मी मोड आणण्यासाठी बांधून ठेवली होती. बघा, ती आता काढून घेतलेली आहे, फ्रीजमध्ये ठेवली होती आणि बघा पाण्यामध्ये टाकून दिलेली आहे. धुतलेली होती तशी ती, पण तरीसुद्धा आता परत धुवून घेते. गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे मटकी शिजवण्यासाठी. हिला ना आपण फक्त पाण्यामध्ये शिजवून घ्यायची, नंतर मग असं मस्तपैकी उसळ बनवून घ्यायचं. आता इथं अशी मटकी शिजायला टाकली. हे बघा, एक ग्लास पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये शिजून जाईल ती, कारण आपल्याला सुक्कं उसळ बनवायचं आहे नाश्त्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे. आता हे 15 मिनटं झाकून ठेवलं होतं मी. मटकी आपली छान शिजून झालेली आहे. तोपर्यंत इथं तडकाची तयारी करते उसळ बनवण्याची. तर बघा, तेल टाकलं, थोडंसं नॉर्मल तेल टाकलेलं आहे, कारण की राकेश पण खाणार आहे मटकी, त्याच्यासाठी तेल नाहीच्या बराबर जास्त सर्वांचा नाश्ता आहे म्हणून थोडंसं टाकून दिलं. त्याचं एकट्याचं राहिलं असतं मग नाही टाकलं असतं तेल. तो अजिबात बिना तेलाचंच खातो सर्व काही. तर बघा, अद्रक लसणाची पेस्ट मस्त परतून झालेली आहे. आता इथं मी टमाटे टाकलेले आहेत. टमाटे पण इथं छान मस्त असं परतून घेणार आहे मी. कांदे आहे ना, कच्चे कांदे वरून खाणार आहे. आणि हे बघा, हे आता टमाटे मस्तपैकी मॅश करून घ्यायचे आपल्याला पूर्णपणे. पूर्ण मस्त झालेले आहे.
आता आपल्याला इथं आहे ना चटणी, हळद टाकून घ्यायचे. थोडा आधी धना पावडर टाकते, नंतर हळद, चटणी आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं हे. थोडंसं मीठ आणि मटकीमध्ये शिजवताना टाकलेले ना मीठ, मग आता थोडंसं टाकलं मी, म्हणजे टमाटे मॅश होऊन जातील त्यासाठी. हे बघा, मीठ टाकल्याने ना पटकन असं शिजून जातात ते. आता आपल्याला इथं मटकी, आपल्याला जेवढं उसळ बनवायचं आहे ना तेवढी मटकी टाकून घेणार आहे मी. एवढी सर्व नाही टाकणार आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि मटकीचं उसळ सर्वांना आवडतं ना, म्हणून मी जास्तीचेच टाकून दिलेले होते. अशा प्रकारे मस्तपैकी झालेले आहे आपलं इथं उसळ. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते, छान लागतं, कोथिंबीरीची चवच छान येते, म्हणून कोथिंबीर टाकूनच घ्यायची. एखाद वेळेस राहत नाही माझ्याकडे, पण मी लावूनच ठेवते, आला की दारावर घेऊनच घेते मी. हे बघा, छान झाले. आता आम्ही काय केलं, नाश्ता करून घेतला. आता राकेशला पण याच मटकीमधून थोडंसं पनीर फ्राय करून मिक्स करून त्याला तो नाश्ता देऊन दिला. आम्ही पण याचा नाश्ता करून घेतला. आणि आज काय झालं ना, नाश्त्याला थोडा खूपच उशीर झाला, तर आम्ही नाश्ता करून घेतला आणि थोडं थोडं आराम करायला गेलो तर झोपच लागून गेली. तर बघा, राकेशने काय काय आणलं ते दाखवते तुम्हाला. हे आणले साखरू, असं आडूम धुडूम आहे त्याचं आणायचं. बघा, एवढे साखरू. आणि हे बघा, हे लिक्विड आणलं भांडे घासायचं संपून गेलं होतं आणि हे घर पुसायचं पण संपून गेलं होतं. या लिक्विडने ना मुंग्या होत नाही घर पुसलं तर. आणि बघा, आमची कोमल कशी भांडे घासून गेलेली आहे. एवढे नाश्ताचे बाकी आहेत, म्हणजे बनवायचे, चहा पाणीचे बाकी आहेत तेवढे घासायचे, एवढे घासून गेली ती. आणि बघा, घर पण अशा प्रकारे पुसून गेली, छानच पुसलेलं आहे. आणि हे आणून इथं ठेवलेलं आहे. आता सर्व काही आवरून झालेलं आहे. आणि आम्ही काय केलं ना, नाश्ता बनवला ना, सर्वांनी असं फुल नाश्ता करून घेतला. नंतर म्हटलं चला आता काय, आताशी 11 तर वाजले, आपण थोडा आराम करून घेऊ, नंतर बनवू म्हटलं 12-1 वाजता जेवण. तर थोडं लोळून गेलो ना, थोडासा आराम करायला गेलो तर झोपच लागून गेली. आम्ही तर डायरेक्ट म्हणजे छानच झोप होऊन गेली आमची. 3 वाजता उठलो. नंतर मग म्हटलं आता काय करायचं जेवण वगैरे, आता 3 वाजता आता आपण जेवण करणार. मग नंतर मग आम्ही काय केलं, तसं तर येत जात 4 वाजूनच गेले होते. आम्ही काय चहा, पाव, बिस्किट खाऊन घेतलं मग चहा करून आणि नंतर मग मी अशा मिरच्या बनवायला सुरुवात केली. म्हटलं आत्ताच थोडंसं बनवून ठेवते, नंतर मग रात्री आपण थोडी खिचडी आणि जेवायच्या टाईमला या मिरच्या तळून घेऊ. आत्ता तर बनवून ठेवून देते म्हटलं असं म्हणून. तर चला, मी आता बघा या मिरच्या आहेत ना, ढब्बू मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या मिरच्या अजिबात तिखट राहत नाही, पूर्ण फिक्कट असतात या मिरच्या. आपण काकडी कशा खातो ना तसंच असतात काकडीसारख्या. तर बघा अशा कापून घेतलेल्या आहे मी. आधी तर स्वच्छ धुवून घेतल्या, कपड्याने मस्त पुसून घेतल्या आणि नंतर आता अशा प्रकारे कापून घेते बघा. असं एकच भाग कापायचा आहे आपल्याला आणि आपल्याला आहे ना मीठ भरून घ्यायचं आहे यांच्यामध्ये. आता मी मीठ घेतलेलं आहे, तर मीठ भरून भरून आता प्लेटमध्ये ठेवते आणि आपल्याला आहे ना लगेचच बिया पण काढून घ्यायच्या आहे. असं मीठ भरता भरताच बिया काढून घ्यायच्या आहे. याच्यामध्ये आहे ना बिया, जाड जाड बिया राहतात. तर मग आपण जे काही मध्ये पीठ भरतो ना, त्याच्यामध्ये त्या बिया चालल्या जातात. मग आपल्याला ते पीठ पण खाता येत नाही, त्या पिठामध्ये कचर कचर लागतात त्या बिया. त्यासाठी बिया सर्व काही आपण यांना काढूनच घ्यायच्या आहे. मग मी आता सर्व काही बिया काढून घेतलेल्या आहे. सर्व असं प्लेटमध्ये झटकून घेतल्या बघा, पूर्ण निघून जातात. आणि नंतर मग सर्वच मिरचींना मी आता इथं मीठ भरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्व मिरचींचं बिया मी काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला वेगळ्या पद्धतीने आपण जसं आळूवडी बनवतो ना, तसंच आळूची पानं असतात ना, ती वडी कशी बनवतो ना आपण, आपल्याला त्याच टाईपने बनवायची आहे. म्हणजे मग साहित्य सर्व त्याच प्रकारे आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे खूप छान आणि खूप चव देतात अशा मिरच्या. तर बघा आता सर्वच बिया काढून झाल्या, सर्व मीठ पण भरलं गेलं. मी आता या दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवते. आता ऊन इतकं पडतंय ना, पावसाचं पण वातावरण आणि उन्हाचं पण वातावरण, इतकं गरम होतं आहे ना, तर बसलंसुद्धा जात नाही, एवढा संताप येतो ना आता. तर बघा अशा प्रकारे एवढ्या बिया निघालेल्या आहे. या बिया सर्व काय आता मी डस्टबिनमध्ये टाकते, या बिया काही कामाच्या पण राहत नाही. तर बघा आता आहे ना या मिरच्या मी आता दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवते. अशा प्रकारे या बिया आपण इथं ठेवून, सॉरी, मिरच्या आपण इथं प्लेटमध्ये ठेवून दिलेल्या आहे, बिया इथं फेकून दिल्या. आता एका वाटीमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला चिंच टाकायची आहे बघा. अशा एवढ्या चिंच टाकलेल्या आहे मी. आणि आता गूळ पण आपल्याला तेवढाच टाकायचा आहे, जेवढे चिंच टाकले ना तेवढ्याच गूळ टाकायचं आहे. म्हणजे साधारण पाणी बरोबर लिमिटमध्ये व्हायला पाहिजे, जास्त आंबट नाही आणि जास्त गोड नाही. तर अशा प्रकारे बघा हे भिजत घातले, मिरच्या पण आता मुरण्यासाठी ठेवते. आणि जे काही या मिरच्या आणि या चिंच मुरत नाही तोपर्यंत आपल्याला नाही तर आता पीठ भिजून घ्यायचं आहे बेसनचं.
तर बघा, आता इथं पीठ काढते मी. आणि बघा, थोडंफार पसारा तर राहतोच आपण स्वयंपाक करायला बसलो की. आता हे पीठ घेतलेलं आहे मी, एवढं पीठ घेतलेलं आहे, कारण मिरच्या पण 5-6 मिरच्या आहेत. जेवढ्या मिरच्या असतील ना तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये चिंच गुळाचं पाणी आधी टाकायचं आहे आपल्याला. पूर्ण असं हे करून गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण ती घाण राहते ना, मग त्याच्यामध्ये निघून जाते. मी अशा प्रकारे आता गाळून घेतलेलं आहे पाणी. हे आता पाणी असं गाळून घेतलेलं आहे मी. गाडी गेली बाहेरून, मी इथं गॅलरीमध्ये बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे मीठ चवीनुसार आणि अद्रक लसणाची पेस्ट, जिरं आणि धने इथं कुटून घेतलेले ते पण टाकले. नंतर चटणी हळद टाकले आणि धना पावडर टाकले. बाहेर बघा पोरं खेळत आहे. त्यानंतर आहे ना याला मस्तपैकी भरपूर अशी कोथिंबीर टाकली मी इथं आणि मस्तपैकी असं भिजून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी आपल्याला आहे ना थोडं थोडं करून टाकायचं आहे, कारण कसं असतं ना, जर अजून थोडं पातळ अजून पीठ टाकावं लागेल, नाहीतर घट्ट झालं की मग थोडं थोडं पाणी आपल्याला टाकता येतं. आता ना हे मस्त अशा प्रकारे भिजून घेतलेलं आहे मी. हे बघा, आता याला पण आपण 10-1 मिनटं तरी मुरायला ठेवूया. झाकणच ठेवून घेते आता मी इथं. चला, आपल्या आता 10 मिनटं इथं तर झालेलेच आहेत. आपल्याला आता मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. मी ना परत पीठ असं मिक्स केलं ना तर माझे हात परत भरून गेले, मग मी तशीच मिरच्या भरायला लागून गेली. आणि बघा मध्ये ना थोडं पीठ भरायचं, नंतर आजूबाजू असं पीठ लावायचं आहे आपल्याला, बारीक बारीकच लावायचे आहे. आणि मिरची मोठी आहे ना म्हणून तुम्हाला मोठीच दिसेल ती. हे बघा, आता प्लेट घेते मी इथं ठेवायला.
आणि काल व्हिडिओ आला नाही. माझ्या खूप ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल. भले त्या कमेंट नाही करत, पण तरीसुद्धा व्हिडिओ माझे पाहतात ते ताई. हे बघा, अशा प्रकारे भरून घ्यायच्या आहेत मिरच्या. हे बघा, छान दिसते ना, खूपच छान दिसते. तशीच खायला पण छान लागते. आणि तुम्ही आहे ना, वापल्या गेल्या की चाकूने असं तुकडे करून जरी तळणार तरी पण चालेल आणि पूर्ण अख्ख्या तळणार तरी पण चालेल. हे बघा, दुसरी पण मिरची तुम्हाला भरून दाखवते. मध्ये असं थोडं भरलं की आजूबाजूने असं बारीक बारीक पीठ लावून घ्यायचं आहे. ही पण मस्त झाली. खूप छान. हे बघा, अशा प्रकारे सर्वच मिरच्या आपल्याला आता अशाच भरून घ्यायच्या आहे. हे बघा, थोडं पीठ भरलं की आजूबाजू असं लावलं की झाली मिरची. पटकन होतात, यांना काही टाईम पण लागत नाही. आणि तुम्ही खिचडीसोबत खाणार ना खूपच, आणि नुसत्या अशा पण खाल्ल्या ना बिना चपाती बिना भाकरच्या तरी पण छान लागतात. खिचडीसोबत खायच्या आहे खूपच एकच नंबर. तर चला, अशाच भरून घेतल्या मी आता सर्व मिरच्या. तर आता मी ना एक गाळणी घेते. हे बघा, अशा प्रकारे गाळणीला तेल लावून मी या मिरच्या सर्व काही ठेवून दिलेल्या आहे. ते सांगायचं राहिलंच माझं. गाळणीला तेल लावून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सर्व मिरच्या ठेवल्या. आता मी ना साईडला पाणी ठेवलेलं आहे उकडायला, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, पाणीमध्ये कढी ठेवलेली आणि कढीवर आपल्याला ही गाळणी ठेवायची. हे बघा, ही कढी ठेवली. आता आपल्याला इथं गाळणी ठेवायची. पाणी साधारणतः गरम झालेलं आहे, आता उकडायला पण लागेल ते पटकनच. शेगडी अशी फास्ट चालते ना, पटकन गरम होतं. तर आता इथं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला या मिरच्या व्हायला ना 20 मिनटं लागतील. 20 मिनटं टाईम लावून द्यायचा. 20 मिनिटामध्ये परफेक्ट आपल्या मिरच्या तयार होऊन जातात. ह्या बघा, आता 20 मिनिटामध्ये मिरच्या तयार झाल्या. मी एका प्लेटमध्ये काढते आणि मस्तपैकी छानच आपल्या मिरच्या इथं झालेल्या आहेत. या अशा आता मी या गार होऊ देईल, नंतर मग मी आता 6-7 वाजता ज्या मिरच्या तळणार आहे, तोपर्यंत दुसरं काहीतरी करून घेते. आता अशाच ठेवून देईल मी, कारण पूर्ण अशा थंड पूर्ण गार होऊन जातात ना. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार ना तरीसुद्धा चालेल, उलट छानच तळल्या जातील त्या. तर बघा, मी तळण्यासाठी परत गाळण्यामध्ये ठेवल्या. आता 7 वाजून गेले होते, गाळण्यामध्ये ठेवून मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आता. तर चला, आता म्हटलं साईडला खिचडी करून घेतली, नंतर या मिरच्या पण आता गरम गरम तळून घेतली.
काय सांगी राहिली?
आणि खूपच छान मिरच्या लागतात.
ते काय सांगी राहिली?
तुम्ही एकदा करून बघा. आणि असं नाही की लहान पोरंसुद्धा खातील, कारण या मिरच्या तिखट राहत नाही, काकडीसारख्या असतात या. तर अशा मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या आणि पहिले तेल छान उकळून घ्यायचं. मिरच्या टाकल्या की आच कमी करून घ्यायची, म्हणजे खरपूस अशा तळली जातात आणि आतून पण अशा सॉफ्ट होऊन जातात. या अशा प्रकारे बघा, खूप छान आणि एकच नंबर. चिंच गूळ टाकल्यामुळे, धना, बडीशोप ते सर्व काय टाकल्यामुळे खूप छान चव येते. ती पेस्टच तयार करून घेतली होती मी. तर चला, आता काढून घेते. मस्त झाल्या, एकच नंबर मिरच्या झालेल्या आहे आपल्या.
नको खाऊ घालू, जाऊ दे.
मस्त दिसायला किती सुंदर दिसत आहे, खायला पण तशाच छान लागतात. तुम्ही तर या टमाटा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा कोथिंबीरीची चटणी बनवली ना त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. या अशा. आता दोन तीन बाकी आहेत, त्या पण मी आता तळायला ठेवते. त्या दोन तर खूप मोठ्या मोठ्या आहेत या बघा, पण या जास्त खायला भारी लागतील. या पण आता अशा प्रकारे तळून घेते मी. तर चला, या पण मिरच्या आपल्या तळल्या गेल्या, मी आता काढून घेते या पण. तर चला, आता मिरच्या तळून झाल्या. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
चला चला चला, आमच्याकडे या.